शहरात गेल्या 11 महिन्यात व्हिसा नियमांचे उल्लंघन करणाऱ्या 159 परदेशी नागरिकांना देश सोडून जाण्यास सांगण्यात आले आहे. तसेच 57 परदेशी नागरिकांना देशातून हद्दपार केल्याची माहिती विशेष शाखेच्या परकीय नोंदणी विभागाने दिली. या संदर्भात व्हिजिलन्स अँड प्रॉसिक्युशन विभागाचे पोलीस निरीक्षक महेश जोशी म्हणाले, पुण्यात शिक्षण आणि नोकरीच्या निमित्ताने येणाऱ्या परदेशी नागरिकांचे प्रमाण वाढत आहे. गेल्या वर्षभरात विशेष शाखेच्या परकीय नोंदणी विभागाकडे 7,595 परदेशी नागरिकांची नोंदणी झाली. तर यापूर्वी शहरातील 6,283 परदेशी नागरिकांना व्हिसा मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे सध्या शहरात 13,778 परदेशी नागरिक वास्तव्यास आहेत. त्यात सर्वाधिक नागरिक अफगाणिस्तान येथील असून त्या पाठोपाठ Sudan, Iran, Uzbekistan, Nigeria, America, England आदी देशातील आहेत. त्यात बहुतांश विद्यार्थ्यांचा समावेश आहे. व्हिसा नियमांचे उल्लंघन करणाऱ्या परदेशी नागरिकांवर देश सोडून जाण्यासाठी अथवा हद्दपारीची कारवाई केली जाते. नियम उल्लंघनाचे गांभीर्य लक्षात घेऊन ही कारवाई करण्यात येते. त्यानुसार 159 परदेशी नागरिकांना देश सोडून जाण्याची आणि 57 जणांवर हद्दपारीची कारवाई करण्यात आली.